माय उभी गाय होऊनी, माय उभी गाय होऊनी, पुढे वासरू पाहे वळू, पुढे वासरू पाहे वळू, कृतज्ञतेचे श्वान पिटारे, कृतज्ञतेचे श्वान पिटारे, पायावर मला हे
संपूर्ण विश्वाचं एकसारखं निरीक्षण करतोय. प्रत्येक भक्ताच्या वाटेकडून एकच वाघेश्वरी बाहेर पडते आणि ती कोणती असेल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सारे भक्तजन हो असं नामस्मरण करण्यासाठी तत्पर व्हा, कारण कलियुगात नामाशिवाय पर्याय नाही. आणि नाम घेण्यासाठी, आत्मसात करण्यासाठी आपल्या गुरुची आवश्यकता असते. आपण जीवनात जर गुरु केला असेल तर गुरु योग्य मार्गदर्शन करतोय. या दत्तात्रयाने जीवनात केले ते चोवीस आणि चोवीस गुरुकडून नाना तऱ्हेचे उपदेश घेण्यासाठी हा दत्तात्रय तत्पर झाला. पण या दत्तात्रयाचा जन्म झाला तो आगळा आणि वेगळा, आणि तो कोणत्या तऱ्हेने असेल तर पिताजी अत्री ऋषी आणि माता अनुसया. माता अनुसया म्हणजे कुणी सामान्य नव्हे, पतिव्रतेची पुण्याई, औदार्याची देवता, तिला पवित्र तेजाची पुण्यगंगा म्हटली गेली. अशी अनुसया संपूर्ण विश्वात व्यापली गेली. तिचं नाव अखंड तेजोमय झाला. पण घडलं ते काय, ज्यावेळी स्वर्गाच्या ठिकाणी त्रय देवतांच्या पत्नी म्हणजे उमा, रमा, सावित्री यांना नारदाने सांग जाऊन सांगितलं की हे देवी, तुमच्यापेक्षाही या जगतात, या विश्वात श्रेष्ठ आहे, पतिव्रता आहे ती अनुसया. ही अनुसया पवित्र आहे. मग त्याच वेळी त्या देवतांना नव्हे तर त्या देवीला मत्सर वाटू लागला की आम्ही एवढ्या देवतांचे आम्ही देवी आहोत, पण आम्ही हे सामान्य नव्हे. एक सामान्य ऋषी कन्या, ऋषी पत्नी जर एवढी पतिव्रता असेल, पवित्राची पुण्य गंगा असेल, तर तिला कुठंतरी तिचं शील भ्रष्ट व्हायला हवं. म्हणून काय केलं असेल तर तिने आपल्या पतींकडे इच्छा मागितली. आणि इच्छा कोणती असेल तर पतींकडून वचनही घेण्यासाठी त्या देवता तत्पर झाली देवी. आणि देवीने वचन घेतलं ते कोणतं, तर असेच मृत्यूलोकी जावा आणि ज्या अनुसयेची त्रिखंडात नाव कीर्ती गाजते त्या अनुसयेचे सत्व भ्रष्ट करा. देवतांनी सांगून पाहिलं पण देवी ऐकल्या नाही. शेवटी काय घडलं, ब्रह्मा विष्णू आणि महेश हे या पृथ्वी लोकावर आगमन झालं. पृथ्वी लोकावर येतात अत्रीच्या आश्रमापर्यंत त्यांचं आगमन झालं. ते कोणत्या तऱ्हेने, तर एक याचक म्हणून ब्राह्मण वेशात ते आले. त्याच वेळी पाहिलं तर काय, त्यावेळी अत्री ऋषी तपस साधनेसाठी गेले होते. अनुसया आश्रमात होती एकटी आणि त्याच वेळी मध्यान्ह समयी होता. अनुसारण्यासाठी तत्पर झाले ते काय, ओम भवती भिक्षां देही, ओम भवती भिक्षां देही. अनुसया आश्रमाच्या बाहेर आली. याचक मध्य या मध्यंतरी आले. मग याचकांना प्रश्न केला, सांगा याचक, यावेळी ही अनुसयेने तुम्हाला भिक्षा वाढण्यासाठी तत्पर होते. त्याच वेळी ते याचक म्हणाले, अनुसये आम्हाला आज इच्छा भोजन पाहिजे. अनुसयेने विचार केला की हे याचक मागून मागून काय मागणार, पण त्याच वेळी त्या याचकाने मागितलं ते काय, हे अनुसये जर आम्हाला द्यायचं असेल भिक्षा म्हणून तर स्तनपान कर. अनुसया हसली. अनुसया आश्रमात आली आणि विचार करू लागली, ती कोणती असेल तर आज पती परमेश्वर आश्रमात नाही आणि हे याचक मागतायत भिक्षा आणि ती नग्न हो. मग काय केलं असेल अनुसयेने, तर अत्री ऋषींच्या नावाने जे कमंडलू जल होत ते जल पती परमेश्वराच्या नावाने हातात घेतलं. पती परमेश्वराची ध्यान धारणा केली आणि ते जल त्या स्त्री याचकांवर टाकण्यासाठी तत्पर झाली. त्याच वेळी ते याचक तीन बाल झाली.
बाळ होऊन त्यांना तिने स्तनपान केलं. एवढ्यात अत्री ऋषींचं आगमन झालं. अत्री ऋषींनी पाहिलं तर हे सामान्य बालक नव्हे, हे म्हणजे ब्रह्मा विष्णू आणि महेश. अनुसयेला प्रश्न केला, हे अनुसये, हे याचक आपल्या दारी म्हणून आले होते, पण तू आज त्यांना बालक केलाय. त्याच वेळी तिने सर्व कथन करण्यासाठी तत्पर झाली आणि एवढ्यावर थांबलं नाही, तर ज्यावेळी स्वर्गात कळलं गेलं, उमा रमा सावित्री यांना नारदाने जाऊन सांगितलं की तुमचे देव आता पुनश्च या स्वर्गात येणार नाही. तर जे मृत्यूलोकी अनुसयेची परीक्षा पाहण्यासाठी गेले ते आता याचक नव्हे तर बालक झाली आहेत. मग या तीन देवता अनुसयेच्या आश्रमापर्यंत आल्या, त्यांची पाय धरले आणि विनवणी करण्यासाठी तत्पर झाल्या त्या तीन देवता. त्याच वेळी अनुसया म्हणाली, हे देव हो, तुमचे पती असतील तर त्यांना ओळखून तुम्ही न्या. पण ते बालक असल्या कारणाने त्या तीनही देवी ओळखू शकल्या नाही. त्याच वेळी अनुसयेने काय केलं, पुनश्च कमंडलूतून जल घेतलं, पती महेश्वराचं ध्यान धारण केलं आणि त्या बालकावर टाकण्यासाठी तत्पर झाले. बालक पुनश्च देवता झाल्या आणि त्याच वेळी देवत्यांनी अनुसयेला आशीर्वाद देण्यासाठी तत्पर झाले. मग असेल ती इच्छा परिपूर्ण करण्यासाठी आम्ही देवता तत्पर होऊ. त्याच वेळी अनुसया मागण्यासाठी तत्पर झाली की काय, हे देव हो, मला द्यायचं असेल तर तुम्ही माझी बाळ म्हणून जन्माला या. त्याच वेळी देवतांनी तथास्तु म्हटलं गेलं आणि ब्रह्मदेवाने तिच्या कुशीकुलात जन्म घेतला तो कोणता असेल तर सोम म्हणजे चंद्र. आणि कैलासनाथाने शिवशंकराने अवतार घेतला, तिच्या पोटी कुशीकुलात जन्माला आले ते म्हणजे ज्यांना तप्त सूर्य मानलं गेलं तेच दुर्वास महामुनी. आणि वैकुंठीच्या नारायण अवतार घेतला तो कोणता असेल आणि कोणत्या दिनी असेल तर मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमे दिवशी या दत्त म्हणून मी अवतार घेतलो. पण खरोखरच या कलियुगाचा महिमाच आहे. जर नाम घेतलं असेल तर नामाशिवाय पर्याय नाही. नाम घेईल तो या विश्वात तरला जाईल. पण हो, या पर्वताच्या ठिकाणी माझा.